इतिहास सुरू होत आहे.
नमस्कार मित्रांनो, इतिहासाच्या पुस्तकात आपण अनेक कथा वाचतो, पण काही कथा अशा असतात ज्या फक्त वाचायच्या नसतात, त्या अनुभवायच्या असतात. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून झालेली सुटका ही अशीच एक कथा आहे. आज आपण बोलणार आहोत रणपती शिवराय स्वारी आग्रा या आगामी मराठी ऐतिहासिक चित्रपटाबद्दल. हा सिनेमा फक्त एक घटना दाखवणार नाही, तो दाखवणार आहे धैर्य, बुद्धी आणि स्वराज्याची आग. मुघल साम्राज्य शिखरावर होतं. औरंगजेब सत्ता, क्रूरता आणि अहंकाराचा प्रतीक आणि दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचा स्वप्न पाहणारा राजा. औरंगजेबाने महाराजांना आग्रा येथे बोलावलं, पण आदरासाठी नाही तर अपमानासाठी. दरबारात महाराजांना मुद्दाम मागच्या रांगेत उभं केलं गेलं. हा अपमान फक्त शिवरायांचा नव्हता, तो संपूर्ण स्वराज्याचा अपमान होता. दरबारानंतर महाराजांना नजरकैदेत ठेवण्यात आलं. आग्रा म्हणजे शत्रूंचं शहर, मुघलांची सत्ता आणि विश्वासघाताचं माहेरघर. प्रत्येक पाऊल धोक्याचं, प्रत्येक श्वास अनिश्चित. इथे तलवार उपयोगाची नव्हती, इथे उपयोगाची होती बुद्धी. शिवाजी महाराज युद्ध जिंकायचे फक्त तलवारीने नाही, तर डोक्याने. आग्र्यातून सुटका ही कोणतीही अचानक कल्पना नव्हती, ती होती निरीक्षण, संयम आणि योग्य क्षणाची वाट पाहणं. महाराजांनी आजारपणाचं नाटक केलं, दानाच्या नावाखाली पेटारे बाहेर पाठवायला सुरुवात केली. शत्रू पाहत राहिला आणि इतिहास घडत गेला. हा प्रसंग जर योग्य प्रकारे सिनेमात दाखवला तर तो प्रेक्षकाला श्वास रोखून ठेवेल. हा सिनेमा जर फक्त पेटाऱ्यातून सुटका इतकाच दाखवला तर तो अपूर्ण ठरेल. प्रेक्षकांना पाहायचे आहे महाराजांचा मानसिक संघर्ष, संभाजी महाराजांचा धोका, मुघल पहारेकऱ्यांची संशयाची नजर, एका चुकीचा अर्थ म्हणजे मृत्यू. हा थरार जर योग्य वेगाने मांडला तर हा सिनेमा मराठी सिनेमाचा बेंचमार्क बनेल. आपण शिवाजी महाराजांना देव म्हणून पूजतो, पण ते होते माणूस, राजा, वडील आणि स्वराज्यासाठी झटणारा योद्धा. या सिनेमात महाराजांचा संयम, त्यांची शांत नजर आणि निर्णय घेतानाचा भार दाखवला गेला तर तो सिनेमा मनात घर करेल. हा सिनेमा करताना सगळ्यात मोठी जबाबदारी आहे अभिनय. शिवरायांचा रोल म्हणजे फक्त वेशभूषा नाही, तो आहे आवाजातील ठामपणा, देहबोलीतील आत्मविश्वास आणि मौनातून बोलणारी नजर. डायलॉग कमी असले तरी चालतील, पण ते इतिहासाला साजेसे हवेत. ढोल ताशांचा आवाज, रणशिंग आणि शांततेत घुमणारा बॅकग्राऊंड स्कोर, हा सिनेमा कानांनी नाही तर छातीत ऐकायला हवा. आग्रा किल्ला, रात्रीचं दृश्य, मशाली, अंधार आणि प्रकाश हे सगळं मिळून हा सिनेमा भव्य बनवू शकतो.
अपेक्षा खूप मोठ्या आहेत, पण भीतीही आहे. जर इतिहासाशी तडजोड झाली, जर अनावश्यक मसाला घातला, जर शिवरायांचा गौरव कमी झाला, तर प्रेक्षक माफ करणार नाही. हा सिनेमा मनापासून बनला तरच चालेल. रणपती शिवराय स्वारी आग्रा हा फक्त सिनेमा नाही, तो आहे स्वराज्याची जिद्द आणि बुद्धीचा विजय. जर योग्य हाताळणी झाली तर हा सिनेमा फक्त थिएटरमध्ये नाही, तर इतिहासात अजरामर होईल. तुम्हाला हा सिनेमा पाहायला आवडेल का? तुमच्या अपेक्षा काय आहेत? कॉमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच मराठी इतिहासावर आधारित भव्य सिनेमांची माहिती आणि सविस्तर स्क्रिप्ट हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
जय भवानी, जय शिवाजी.